नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळातर्फे बांधकाम कामगारासाठी अनेक योजना राबवल्या जातात. जर तुम्ही बांधकाम कामगार असाल आणि तुम्ही अजूनही नोंदणी केली नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण बांधकाम कामगारासाठी कशा प्रकारे नोंदणी करायची आहे त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. मित्रांनो, नोंदणी करण्यासाठी काही आवश्यक कागदपत्र लागणार आहेत. त्यामध्ये एक पासपोर्ट आकाराचा फोटो, कामगाराचे स्वतःचे आधार कार्ड आणि 90 दिवसाचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह पाहणार आहोत की बांधकाम कामगाराची नोंदणी आपण कशा प्रकारे करायची आहे. नोंदणी करण्यासाठी सर्वात प्रथम गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर बांधकाम कामगार असं सर्च करायचं आहे. बांधकाम कामगार सर्च केल्यानंतर तुम्हाला Maharashtra building on and other construction worker या ऑप्शनची निवड करायची आहे. या ऑप्शनची निवड केल्यानंतर ही वेबसाईट ओपन होणार आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ ही वेबसाईट मराठी आणि इंग्लिश या दोन्ही लँग्वेजमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही मराठी भाषाही निवड करू शकता किंवा इंग्लिश भाषेचाही निवड करू शकता. या वेबसाईटवरती सर्वात पहिलं ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे बांधकाम कामगार नोंदणी. या ऑप्शनची निवड केल्यानंतर इथे तुम्हाला तीन ऑप्शन पाहायला मिळतील. सर्वात पहिलं ऑप्शन आहे तुम्हाला तुमचे बांधकाम कामगार कार्यालय किंवा तुमचा जिल्हा निवडायचा आहे. हा जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. मी इथे माझा आधार नंबर एंटर करत आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की ते एक नवीन रजिस्ट्रेशन पेज ओपन झालेलं आहे आणि हे नवीन रजिस्ट्रेशन पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमची स्वतःची माहिती इथे भरायची आहे. तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला स्वतःचं नाव टाकायचं आहे. स्वतःचं नाव टाकल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे. जर एखादी महिला जर हा फॉर्म भरत असेल तर तिला तिच्या पतीचे नाव टाकायचे आहे. तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव टाकल्यानंतर इथे तुम्हाला आडनाव टाकायचं आहे. आडनाव टाकल्यानंतर तुम्हाला जेंडर निवडायचं आहे. मेल, फिमेल, अदर असे तीन ऑप्शन इथे दिलेले आहे. यापैकी तुमचं जे जेंडर आहे ते तुम्ही निवडू शकता. त्यानंतर वैवाहिक स्थितीमध्ये तुम्ही सिंगल असाल तर सिंगल, मॅरिड असाल तर मॅरिड हे ऑप्शन तुम्ही निवडू शकता. त्यानंतर पुढे आहे तुम्हाला तुमची स्वतःची जन्मतारीख इथे टाकायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर पुढचं ऑप्शन आहे वर्गवारी. तुमची जी पण कास्ट आहे, ज्या वर्गवारी ज्या कॅटेगरीमध्ये येते ती कॅटेगरी तुम्हाला इथून निवडायची आहे. जर तुम्ही जनरलमध्ये येत असाल तर तुम्ही जनरल निवडा किंवा तुम्ही इतर कुठल्याही कॅटेगरीमध्ये येत असाल जसे NT, OBC, ST किंवा ST जी पण कॅटेगरी आहे ती कॅटेगरी तुम्ही निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला पुढचं ऑप्शन आहे आधार कार्डनुसार तुम्हाला तुमचा पत्ता टाकायचा आहे. तुमच्या आधार कार्डवरती जर कुठल्या घर क्रमांक, बिल्डिंग क्रमांक असेल तर तुम्ही तो इथे टाकू शकता. त्यानंतर पुढचं ऑप्शन आहे जर तुमच्या आधार कार्डवरती कुठल्या रोडचा उल्लेख असेल तर तुम्ही तो टाकू शकता, अन्यथा स्किप करू शकता. जर तुम्ही गावामध्ये राहत असाल तर तुम्हाला तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल तर तुमच्या शहराचं नाव टाकायचं आहे, तुमच्या एरियाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या शहराचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या जवळपास जर कुठलं शाळा, कॉलेज, मंदिर, मस्जिद असेल तर ते इथे टाकायचं आहे, अन्यथा ह्या ऑप्शनला पण स्किप करायचं आहे. त्यानंतर पुढचं ऑप्शन आहे जिल्हा. तुम्ही ज्या पण जिल्ह्याचे रहिवासी आहात त्या जिल्ह्याचं नाव इथे तुम्हाला तो ऑप्शन इथे निवडायचा आहे. त्याचं नाव बघून तुम्हाला हे ऑप्शन निवडायचं आहे. याच्यानंतर पुढचं ऑप्शन आहे तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर पुढचं ऑप्शन आहे पोस्ट ऑफिस. तुम्ही तुमच्या जवळचा जो पण पोस्ट ऑफिस आहे ते तुम्ही निवडू शकता. त्यानंतर तुमचा जो पिनकोड आहे तो ॲटोमॅटिकली इथे घेतला जाणार आहे. त्याच्यानंतर पुढचं ऑप्शन आहे फॅमिली डिटेल्स, कौटुंबिक डिटेल्स तुम्हाला टाकायचे आहे. तुमचे डिटेल्स जे आहे तुम्ही जी वरी भरलेले आहे त्याप्रमाणे इथे खाली माहिती ॲटोमॅटिकली घेतली गेलेली आहे. यामध्ये तुम्हाला पुढचे दोन ऑप्शन भरायचे आहे. त्यामध्ये आहे व्यवसाय. जर तुम्ही लेबर असाल तर इथे लेबर असा उल्लेख करायचा आहे. त्यानंतर पुढचं ऑप्शन आहे एज्युकेशन. जर तुमचं जे पण शिक्षण झालेलं आहे ते एज्युकेशन इथे निवडायचं आहे. त्यानंतर पुढचं ऑप्शन आहे ॲड मोर, आणखी जोडा. तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये इथे पाहू शकता की तुम्ही आई, वडील, पत्नी आणि दोन अपत्यांना ॲड करू शकता. यामध्ये जर तुम्हाला तुमचे पत्नी किंवा आई वडील यांची माहिती भरायची असेल तर तुम्ही इथे पाहू शकता ॲड मोर या बटनावर तुम्ही क्लिक केलेला आहे. त्यानंतर एक वेगळा बॉक्स ते ओपन झालेला आहे. त्यानंतर जर तुम्हाला तुमच्या पत्नीची माहिती भरायची असेल तर तुम्ही इथे तुमच्या पत्नीचं नाव, त्यानंतर आडनाव, त्यानंतर तुमचे नाव टाकून तुमच्या पत्नीची जन्मतारीख इथे टाकू शकता. पत्नीची जन्मतारीख टाकल्यानंतर पुढचं ऑप्शन आहे की रिलेशन. जसं की तुम्ही पत्नीची माहिती भरली असेल तर वाईफ हे निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या पत्नीचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर जर तुमची पत्नी ही एक लेबर असेल किंवा ती बांधकाम कामगार असेल, जे पण काम करत असेल ते टाकायचं आहे, अन्यथा हाऊसवाईफ असे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमच्या पत्नीचं एज्युकेशन टाकायचं आहे. एज्युकेशन हे तुम्ही जे पण ऑप्शन दिलेले आहे ते पाहू शकता, त्यापैकी जे योग्य एज्युकेशन असेल ते निवडायचं आहे. जर तुम्ही तुमच्या पत्नीला नॉमिनी म्हणून निवडायचं असेल तर तुम्ही या ऑप्शनला क्लिक करा. पुढचं ऑप्शन आहे जर तुमची पत्नी ही बांधकाम कामगार म्हणून नोंदणी झालेली असेल तर या ऑप्शनला क्लिक करून नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, अन्यथा या ऑप्शनलाही स्किप करायचा आहे. जर तुम्ही तुमच्या अपत्याची माहिती किंवा आईवडिलांची माहिती जर टाकायची असेल तर तुम्ही हे ऑप्शन निवड करून ॲड मोर हे ऑप्शन निवड करून माहिती भरू शकता. आणि इथे रिलेशनमध्ये जे पण आहेत, जर तुम्ही वडिलांची माहिती भरत असाल तर फादर, जर आईची माहिती भरत असाल तर मदर हे ऑप्शन निवडून भरू शकता, अन्यथा तुम्ही याला डिलीटही करू शकता. त्यानंतर पुढची माहिती आहे नियोक्ता डिटेल्स, म्हणजे जे तुम्हाला 90 दिवसाचं प्रमाणपत्र दिलेलं आहे ते कोणामार्फत दिलेलं आहे त्यांची माहिती इथे भरायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला कामाचे स्वरूप भरायचे आहे. तुम्ही जे काम करता ते काम कुठलं काम करता, जर तुम्ही हेल्पर असेल तर हेल्पर निवडा, जर तुम्ही कंस्ट्रक्शन वर्कर असाल म्हणजे स्लॅब वर्कर असाल, प्लंबर असाल, कार्पेंटर असाल, जे पण आहे ते ऑप्शन तुम्हाला इथे निवडायचं आहे. मी इथे ऑल टाईप हेल्पर हे ऑप्शन निवडलं आहे. त्यानंतर जारी करणाऱ्याचा प्रकार म्हणजे हे प्रमाणपत्र तुम्हाला कोण इश्यू केलेलं आहे, 90 दिवसाचं जे प्रमाणपत्र आहे तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरनी दिलेलं आहे, डेव्हलपरनी दिलेलं आहे, तो सही शिक्का आहे 90 दिवसाच्या प्रमाणपत्रावरती तुम्हाला कोण दिलेला आहे त्याचीच माहिती इथे भरायची आहे. जर तुम्हाला ग्रामसेवकने इथे जर प्रमाणपत्र दिलं असेल तर तुम्हाला त्याचा जावक तारीख टाकायची आहे. जेव्हा तुमच्या प्रमाणपत्रावर जी दिलेली तारीख असते तीच तारीख इथे टाकायची आहे, जावक तारीख, आणि तुम्हाला जावक नंबरही टाकायचा आहे. इथे तारीख टाकल्यानंतर तुम्हाला पुढचं ऑप्शन दिसणार आहे जावक क्रमांक. जावक क्रमांक टाकल्यानंतर ग्रामपंचायतचं तुम्हाला नाव टाकायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही ग्रामपंचायतचं नाव. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही या यादीतून जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला मित्रांनो यानंतरचं पुढचं ऑप्शन आहे की यामध्ये आपल्याला काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, सपोर्टिंग डॉक्युमेंट, जे आपण JPG आणि PDF या स्वरूपामध्येही अपलोड करू शकता, ज्याची मॅक्झिमम फाईल साईज जी आहे ती 2 MB पेक्षा कमी असली पाहिजे, जास्तीत जास्त 2 MB पाहिजे, त्यापेक्षा जास्त नसली पाहिजे. तर यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. जो बांधकाम कामगार आहे त्याचा तुम्ही तुमचा स्वतः जर तुम्ही बांधकाम कामगार आहात तर तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड करण्यासाठी तुम्ही 2 MB पेक्षा कमी असला पाहिजे. फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि अपलोड या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता की इथे फोटो अपलोड झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचा आहे. तुम्ही PDFमध्येही करू शकता आणि JPGमध्येही करू शकता. त्यानंतर आपल्याला 90 दिवसाचं प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. जे पण डॉक्युमेंट आपण इथे अपलोड केलेच आहेत ते फाईल अपलोड सक्सेसफुली असा इथे मेसेज दाखवलेला जात आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ॲग्रीवरती क्लिक करून इथे सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला हा जो फॉर्म आहे आपल्या मोबाईलवरती जो आहे तो एक OTP येणार आहे. तो OTP आपल्याला इथे सबमिट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक रिसिप्ट जनरेट होणार आहे, ती रिसिप्ट आपल्याला सेव्ह करून ठेवायची आहे. मित्रांनो या प्रकारे आपण बांधकाम कामगाराचा अर्ज आपण भरू शकतो. मित्रांनो यामध्ये जर तुम्हाला कुठला डाऊट असेल किंवा काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रापर्यंत शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.